नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण पिवळी बटाट्याची भाजी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आधी बघून घेऊ. दोन चमचे तेल, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, चिमूटभर हिंग, कढीपत्ता, एक मोठा कांदा, आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याचा ठेचा करून घेतलाय, हळद, एक बटाटा उकडून घेतलाय, त्याच्यानंतर चवीन चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. दोन चमचे कढईत तेल घालून घेऊयात. एक चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी मस्त तडतडली पाहिजे. मोहरी तडतडायला लागली की त्यात एक चमचा जिरं घालून घेऊयात. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. वर हिंग घालून घेऊयात. पाच सहा कढीपत्त्याची पाने आणि एक मोठा कांदा घालून घेऊयात. कांदा मस्त परतला गेला पाहिजे. कांदा परतत आला की त्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेऊयात. तोही कांद्यासोबत परतून घेऊयात. चला आता कांदा मस्त परतला गेलाय, गुलाबी रंगावर परतला गेलाय. आता त्यामध्ये एक चमचा हळद घालून घेऊयात. त्यानंतर एक उकडून घेतलेला बटाट्याच्या फोडी घालूयात. सगळ्यात शेवटी मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात.
झाकण ठेवून आपण आता वाफ दोन मिनिटं वाफ काढून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. वरतून भरपूर सारी कोथिंबीर घालूयात आणि सर्व करूयात. आता बटाट्याची भाजी सर्व करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली बटाट्याची पिवळी भाजी तयार झालेली आहे. परत भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.